माझ्यावर बसवला ट्रॅप, मला भेटली टीप. पुढच्या चौकात मारे मला पोर थांबले. त्या दिवशी लय घाण झालो असतो कॉट. नशिबानी सोबत होती माझी RX 100. मला घालवायचा फुल वाटतं केलता प्लॅन. 10-20 पोरांसोबत ह्यांनी शॉट पण आणले, पण मी कसला घावतोय चौथ्या गेअरवर बांगबुंग करत निघली माझी RX 100. मला कोणताच तुर्रम खान लावू शकत हात, पण आपलेच घातकी करतात मैत्री मरी घात. जर का माझ्यापर्यंत आला मी पण वाजून टाकन शॉट. पण डोळ्यासमोर नेहमी येतात माझे आई बाप आणि रातीला नाही झोपून देत गरिबीचे थॉट. म्हणून सुधरायचा विचार केला, खोट्याला बंद पाडून सत्याचा प्रचार केला. अंगावरती कलम मला कोर्टात पण हजर केला. वकील म्हणला गावठीने बीट चाकल मर्डर केला.
Fuck the system.
तुझे गाणे डिलीट मार, मला फोन येते पोलिसांचा. ह्यात काय नवीन? समाजाने प्रत्येक वेळी आवाज दाबला गरिबांचा, फरक पडत नाही मला सपोर्ट माझ्या वडिलांचा. त्यामुळेच अख्खा हुड घेऊन तू जरी माझ्या विरोधात घुसला तरी फरक नाही कसला. कोणासमोर माझ्या केलाय मी पराक्रम असला, नाही आवरू शकत मला बिलकुल हरामखोर कुठला. कारण सगळ्यांची दहशत दारू खंबे बिंबे टाकल्यावर मी आधीपासून बहिणचोत. लाल शेरा मारून मला हाकलून दिल तर दाखल्यावर रोजचीच ती किरकिर आणि शॉट व्हायचे ते. जगतो स्वाभिमानी जीवन, कसला लोड पण नाही घेत. आणि हे आता करतात गँग शीट. मी द्यायचो शाळेत धमकी, तुझी आई जाऊन टाक ना शाळा सुटल्यावर भेट. म्हणून विरोध नका करू, आई जाऊन टाका अन्यथा. पापांचं माहिती नाही पण हिशोब केलाय पुण्याचा. सरकार पण देत नाही मला वाजायची मान्यता. हेटर्सच्या तोंडावरती असते माझं नावच. परक्यांचं माहिती नाही पण आपल्या लोकांपासून सावध, कारण अनुभव चांगला आपल्या लांबच ठेवतो माझा भलता विषय. मी शुद्धीत आई झवतो यांची पिल्यावर डांगडुंग नको येड्याची चादर घेतो शाण्याचं पांघरू. कारण ऑन the spot I झवतो सोडत नाही पुरवे. माणसांनी पुण्यासोबत पाप सुद्धा करावे. स्वतःच्या हिमतीवर नाही कधी पाय कुणाचे धारावे. मी लोकांकडनं ऐकलं की मी माणूस लय खराब आहे. मी एवढं कांड केलं बनन माझ्या पिक्चर. माझे 100 मित्र त्यातले 2-3 कट्टर. म्हणून भले भले तुर्रम खान थंड होतात नावानीच. कोणासोबत गेम नाही आपण सगळ्यांसोबत प्रामाणिक. सगळे बंद पाडणार तवर घेणार नाही विश्रांती. आहे झवायला एकटा सक्षम, गरज नाहीये मित्रांची भाव. कारण ज्याच्यात असन धमक फक्त एंड पर्यंत वाजन तोच बरोबरी होत नाही. म्हणून नाव ठेवतात मादरचोत. फरक पडत नाही जर का दुनिया विरोधात. मला मिलियन नाही पाहिजे, माझी किंमत करोडात. कारण दिग्गज हितला जेवढी इज्जत मुलीला तेवढी इज्जत बिचला माझ्याकडून भेटती. सत्य वाजण्याचा माझ मला नाही फिकर हेटची, कारण वाईबच पावर या दुनियेला काय माहिती. होमिनियन मी दिवस काढले छावर. आमच्या दोस्तीत नाही फायदा तोटा कसला हे तू. मी मेल्यावर पण खचू नको दिग्गज ये तू. आणि मी एकटा कसा जाऊ होमी सोबत ये तू. मेल्यावर पण पुरी झाडे नरकात भेटू. माझं नाव आणि पसरवलंय हुडवर रुतमात. ह्यांची दहशत सीनवर मोठा अंधविश्वास. यांच्या नावासकट ह्यांची मी सत्ता संपवणार. ऑन the spot आहे जाऊन नाही गाण्यात धमकावणार. गांजा फुगून पण भोंडे पात्रे वाचतात सिरियसली. कागदाची आई जाऊन टाक तो मी निर्व्यसनी. पाठी मागून 50-50 कुत्री भुकत्यात, पण तेच कुत्रे समोर मला सलाम ठोकत्यात. समोर गांडीत घालते शेपूट, नुसतं धमक्या त्याच्या स्टेटसला. एवढाच असन माझ भेंचोत समोर येऊन पण भेटत जा. चांगलं होतंय माझं बघून झोका येत नाही हेटर्सला. असल्यांवर करत नाही दया पण बिलकुल. जर आपलेच खुश नाही तर काय फायदा माझा? हे जग पण जिंकून मला दुनियेने घेतलं नाही अजून ओळखून. माझ्या रूपात स्वतः डुप्पा ठाकूर वाचतोय वरतून. आणि मी मेल्यावरती नकोय मला कसलीच पदवी, कारण हक्काने सांगतो मी लेजंड आज बी. कारण मेल्यावरती लक्ष देते आपली जनता. तुम्ही हक्काच्या आर्टिस्टला कॉपी म्हणता. चले माझ्या समोर वाजत नाही डॉन पण कोणता. कोणाला लेबल कुठलं डायरेक्ट साईन करणार देत रो. शुग नाईटचा कालच फोन स्नूप डॉगला भेटलो. वायजी सोबत कॉलेज लवकर कॉम्प्टनला शिफ्ट. आमच्या ब्लड सोबत संबंध आता धोके ते क्रिप. सगळे कपटे टांगले लंडावरती, असल्यांचा लाडच नाही. फक नाही देत खजव्यांना, ह्यांना वाटतं धाडच नाही. दुर्बळांची आहे सवय, मी कॉन्टॅक्ट पण काढत नाही. नाव माझं हुडवर, पोरं घाबरतेत मला, डिस करतेत, पण माझं नाव नाही घेत. छपरी लोकांना अजिबात मी भाव नाही देत. ज्यांचे लवडे लावले पाहिजे त्यांना जीव लावून चुकतो. तुझ्या गांडीत नाही दम म्हणून तू माग भुकतो. मी पण घरात घुसून ह्यांची आई जाऊ शकतो, पण काम धंदा करून सध्या घरदार बघतो. देत नाही खाजव्यांना रिप्लाय, तेवढी लेवल पाहिजे. माझ्या ताटातलं कुत्र्यांना जेवण पाहिजे. बोलू दुसऱ्यांना काय, आपलेच निघले गद्दार. माझ्याबद्दल चर्चा मांडून ह्यांना भेटतो रोजगार. जे दुःखामध्ये दुःखी माझ्या सोबत हसलेले असतेच मित्र मला मारायचा प्लॅन करायचं सोबत बसलेले भैंचोत. पण एक संशयित बातमी कळली सूत्रांकडून, माझ्यावरती ट्रॅप बसवण्यात आला मित्रांकडून. वरून आता यायला लागलेत मला मारायच्या धमक्या, मला मारून टाकतील. जसं टुपाकला गोळीबार करून मारलं रोडावर, मेल्यावर पण गांडी खाली असणार RX. नरकात नाही जाणार मी बसून त्या रेड्यावर. MC गावठी डोक्यावर परिणाम. माझ्यावर बसवला ट्रॅप, मला भेटली टीप. पुढच्या चौकात माराय मला पोर थांबले. त्या दिवशी लय घाण झालो असतो कॉट. नशिबानी सोबत होती माझी RX 100. मला घालवायचा फुल वाटतं केलता प्लॅन. 10-20 पोरांसोबत यांनी शॉट पण आणले, पण मी कसला घावतोय चौथ्या गेअरवर बांग बुंग करत निघली माझी RX 100.